नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पाकातील रवा नारळ लाडू. हे बघा, हे मस्त असे मऊ लुसलुशीत पाकातील लाडू चवीला खूप छान लागतात आणि करायलाही खूप सोपे. चला तर कसं करायचं ते पाहू. पाकातील रवा नारळ लाडू करण्यासाठी मी इथं दोन वाटी बारीक रवा घेतलाय. रवा बारीकच घ्या, जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मात्र मिक्सरला फिरवून घ्या. कोणतीही वाटी घ्या, त्या वाटीच्या प्रमाणानेच बाकीचं साहित्य मोजा, म्हणजे लाडू चुकणार नाही. दोन वाटी रव्यासाठी मी इथं दीड वाटी साखर घेतलेला आहे, एक वाटी नारळा ओल्या नारळाची चव आणि एक वाटी पातळ तूप. तूप पातळच असावं म्हणजे प्रमाण चुकत नाही. गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करून घ्या आणि एक वाटी तुपातील जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तूप त्यामध्ये घालून थोडंसं तूप शिल्लक ठेवा. तूप पण थोडंसं गरम होऊ दे. तूप आता गरम झालंय, त्यामध्ये आता आपण रवा घालायचा. आता गॅस एकदम बारीक करून मंद आचेवरती अगदी पंधरा ते सोळा मिनिट आपल्याला भाजायचा आहे. यावेळेला तुम्ही घड्याळामध्ये वेळ पाहून ठेवा. सलग हलवायचं आहे, मध्ये अजिबात थांबायचं नाही. सलग हलवून हे भाजून घ्यायचं आहे. याची भाजणी छान झाली की लाडू छान होतात. मिश्रण भाजायला लागल्यापासून सोळा मिनिटं झाले. आता ह्या स्टेजला खमंग वास येऊ लागलाय, किंचितसा कलर रव्याचा बदललाय. या स्टेजला हे खोवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं. त्याच वाटीने एक वाटी घेतलेलं आहे. गॅस एकदम बारीक करून हे मंद आचेवरती छानसं भाजून घ्यायचं. हे याची भाजणी जर कच्ची झाली तर लाडू लवकर खराब होतात, त्यामुळं सात ते आठ मिनिटं हे मंद आचेवरती खमंग होऊपर्यंत भाजून घ्यायचं. भाजणी मात्र सलग हलवून करायचं. खोबरे घातल्यापासून सात ते आठ मिनिटं झाले. सलग हलवून हे मस्त असं भाजून घेतल्यावर सुवास येऊ लागलाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी एका ताटलीत काढून घ्यायचं. आता पाक करायला घेऊया. त्यासाठी जाडबुडाची कढई आपण गॅसवरती ठेवायचं. त्यामध्ये आपण हे दीड वाटी जे साखर घेतले ते साखर घालायचं आणि साखरेच्या निम्मे पाणी, म्हणजे दीड वाटीसाठी पाऊण वाटी साखर घाल पाणी घालायचं.
गॅस मोठा करून पूर्ण साखर विरघळून घ्यायचं. आता साखर पूर्ण विरघळलं गेलंय, ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा. साखरेमध्ये मळी असते, ती मळी निघून जाण्यासाठी त्यामध्ये एक दोन चमचे दूध घालायचं. साखर स्वच्छ असेल तर काही घालायची गरज नाही, पण दोन चमचे दूध घालून त्या मळीबरोबर सगळं काढून टाकलं की लाडू पण पांढरे शुभ्र छान तयार होतात. आता गॅस मोठा करून त्याला छानशी उकळी येऊ द्यायचं. उकळी आल्यानंतर गॅस परत बारीक करायचा आणि एखादं मिनिट याला शिजू द्यायचं, म्हणजे सगळ्या मळीसोबत त्यातला कचरा काय साखरेच्या पाकात असेल तो निघून येतो. हे बघा, अशी काळी मळी एका बाजूला तयार होते फेसासोबत ही, हे आपण काढून घ्यायचंय या पद्धतीनं. आता गॅस बारीकच ठेवून आपण पाक येऊ द्यायचा. पाक आधेमध्ये चेक करायचं म्हणजे चुकत नाही. हे बघा, यातलं थोडंसं थेंब एका ताटलीत घालून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर बोटाच्या पेरात घेऊन बघायचं, अजून पाक तयार झालेला नाही, अजून थोडा वेळ त्याला शिजू द्यायचं. परत आपण पाक चेक करून बघूया. पाक तयार होताना गॅस एकदमच बारीक पाहिजे. हे बघा, या पद्धतीने हे घेतल्यानंतर कालता थोडंसं तिरकं करायचं आणि हे बघा शेवटचा थेंब वरती खेचला जातो, म्हणजे आपला पाक तयार होऊ लागलाय. आता हे इथं थेंब टाकून बघूया आणि हे थंड करायचं. पाक चेक करताना जर आपल्याला पाक झालेला असं वाटलं तर गॅस बंदच करायचा. आणि हे बघा, हे आता थेंब आपण थंड झाल्यावरच घ्यायचं, गरम असताना चेक व्यवस्थित होत नाही. हे बघा, एक तारी पाक तयार झालाय. ह्या स्टेजला गॅस पूर्ण बंद केलाय. आता बंद केल्यानंतर त्यामध्ये आपण जे तूप घेतलं होतं, काल शिल्लक राहिलेलं तूप, हे तूप घालायचं. तूप घातल्यामुळे लाडू एकदम मऊ छान तयार होतात. सगळं मिश्रण छान हलवायचं. ह्या स्टेजला त्यामध्ये वेलची पूड, पूर्ण पाकाला वेलचीचा वास लागू द्यायचा. आणि त्यानंतर हे आपण भाजून थंड करण्यासाठी जे रवा आणि नारळ ठेवलं होतं ते घालायचं. या पद्धतीनं सर्व मिश्रण एकत्र करायचं. अजिबात गाठी राहू द्यायचं नाही.
सर्व मिश्रण छान एकत्र केल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं आणि हे मिश्रण मुरू द्यायचं. दहा पंधरा मिनिटांनंतर परत झाकण काढून मिश्रण खालवर परत हलवायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखं पाक मिसळला जातो. अगदी पंधरा पंधरा मिनिटांनंतर हलवून बघितल्यानंतर हे बघा, आपलं मिश्रण आपलं आता लाडू वळण्यासारखं घट्ट तयार झालेलं आहे. आता पूर्ण हे मिश्रण खालपासून वरपर्यंत हलवायचं आणि हाताने पूर्ण एकसारखं करायचं. मिश्रणातल्या सगळ्या गाठी हाताने रगडून फोडून घेतल्यानंतर हे बघा, असं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता आपण त्यासाठी लाडू वळूया. लाडू वळण्या इतकं मिश्रण हातात घ्यायचं, थोडासा दाब द्यायचा आधी. थोडंसं वळल्यानंतर त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घालणार असू ते याच वेळी घालायचं आणि मग हलका दाब देऊन घालायचं, म्हणजे ते ड्रायफ्रूट्स पडून जात नाही. हे बघा, या पद्धतीने हे अडकलं जातं. पूर्ण लाडू वळून झाल्यानंतर हाताने असं घोळवून घ्यायचं, त्यामध्ये छान गरगरीत असं आपलं लाडू तयार होतं. हे बघा, किती छान लाडू तयार झालाय. या पद्धतीनं बाकीचे सर्व लाडू वळून घेऊया.
या पद्धतीनं पाक घेतल्यावर पाक चुकत नाही, पण समजा तुमचा पाक चुकला तर घाबरून जायचं काही कारण नाही. पाक कच्चा झाला तर मिश्रण मऊ होतं. अशा वेळेला ते मिश्रण गॅसवरती ठेवायचं, दोन तीन मिनटं गरम करायचं, थोडंसं घट्ट झाल्यावरती परातीमध्ये पसरून तुम्ही लाडू वळू शकता. किंवा या उलट जर तुमचं मिश्रण कोरडं झालं तर मिक्सरला लावायचं आणि एकदम छान तूप सुटतं त्याला आणि ते वळता येते. तरीसुद्धा तुमचं मिश्रणापासून लाडू वळता येत नसतील तर त्यामध्ये थोडंसं कोमट तूप घाला आणि हाताने सरळ करून लाडू वळू शकता. तरीसुद्धा तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही त्यामध्ये दूध, थोडंसं कोमट दूध घालायचं, अगदी थोडं थोडं, आणि त्यापासून तुम्ही लाडू वळू शकता. एकदम छान लाडू तयार होतात, पण ते लाडू लवकर संपवावे लागतात.
आपले लाडू वळून तयार आहेत. हे बघा, एकदम मऊसूद मस्त असे लाडू तयार झाले. तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. हे बघा, एकदम छान तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीनं असे हे लाडू तयार करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.